भावसागर तरता कारे करतीस चिंता, पैल उभा दाता कटे करा ठेवुनी. त्याच्या पायी घाला मिठी, मोल नेघे जगजेठी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. सुखे करावा संसार, न सांडावे दोन्ही वार, दया क्षमा भर जोचवीत येतील. भक्तिमुक्तीची चिंता, दैन्य नाही दारिद्रता, तुका म्हणे दाता पांडुरंग वोळगिल्या. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज साधकांना उद्देशून तळमळीने अभंगात म्हणतात की, हे जन हो, हा भावसागर तरून जाण्याची चिंता तुम्ही निष्कारणच का करता? तुम्हाला पार करणारा तो सर्वशक्तिमान विठ्ठल पहिले तीरावरती हात कटेवरती ठेवून तत्परतेने उभा आहे. त्यासाठी त्याला कोणतेही मोल द्यावे लागत नाही. फक्त भक्तिभावाने त्याच्या पायाला मिठी घाला. तो तुम्हाला विनामोबदला आपल्या खांद्यावरती घेईल. त्याला फक्त तुम्ही भक्तिभाव व आपले चित्त अर्पण केले की मग खुशाल सुखाने संसार करा. दोन वारी आषाढी व कार्तिकी चुकवू नका. मग दया क्षमा चालत तुमच्या घरी येतील. तुकाराम महाराज म्हणतात, जर या पांडुरंग दात्याची जर तुम्ही भक्ती कराल तर दारिद्र्यता येणार नाही, मुक्तीची चिंता तुम्हाला त्रास देणार नाही. रामकृष्ण हरी.